प्ले स्टोअरवरून पोषण ट्रॅकर सर्च करून त्याचे अपडेट करून घ्यावे. पोषण ट्रॅकर ओपन करावे. त्यासाठी आपल्याला या मोर या बटनावर क्लिक करावे. उजवीकडे खालच्या बाजूला जे आहे मोरवर क्लिक करावे. त्यानंतर खालून 4वर बेनिफिशरी eKYC यावर क्लिक करावे. हे करत असताना आपल्याला या पोषण ट्रॅकरला व्हाईल युझिंग the app हे सिलेक्ट करावे, म्हणजे लोकेशन त्याला अलाउ केल्यासारखे होते. त्यानंतर आपले जे लाभार्थी eKYC करायचे राहिले आहेत त्यांची यादी इथे दिसून जाईल. या प्रत्येकाच्या नावावर complete the eKYC, confirm and proceed. Aadhaar number आणि हा कॅपेचा टाकावा आणि नेक्स्ट करावे. त्यानंतर ही eKYC आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर वरून 4 नंबरवर इव्हेंट्स या बटनावर क्लिक करावे. यामध्ये आपल्याला VHSND म्हणजे आपलं लसीकरणाचा दिवस आणि CBE, आपण महिन्यातून 2 CBE कार्यक्रम घेतो आणि एक लसीकरणाचा दिवस असतो, त्याला VHSND म्हणतात. हे दोन्ही आपल्याला ॲड करायचे आहेत. त्यासाठी हे खाली कॅलेंडरचं चित्र आहे, याच्यावर क्लिक करून दिवस आणि त्याचा विषय ठरवा, सिलेक्ट करावा. म्हणजे आपण जर सुपोषण दिवस घेतला असेल तर सुपोषण दिवस किंवा सॅनिटरीचं घेतलं असेल तर पब्लिक हेल्थ मेसेजिंग असेल तर या पद्धतीने सिलेक्ट करावे आणि ते सबमिट करावे. असे आपल्याला दर महिन्याचे एक VHSND आणि 2 CBEचे कार्यक्रम भरायचे आहेत. त्यानंतर परत मोर या बटनावर क्लिक करावे आणि AWC स्टेटसवर क्लिक करावे. पास्ट मॉनिटरिंग चेकलिस्ट, इथे आपल्याला एक चेकलिस्ट येणार आहे. ॲड न्यू चेकलिस्ट, खाली सगळ्यात खालती जे आहे ॲड न्यू चेकलिस्ट, नवीन चेकलिस्ट जोडा. इथे आपल्याला आपल्या अंगणवाडीची जी माहिती आहे ही सगळी हो नाही या स्वरूपात भरायची आहे. For example, Anganwadi centre premises cleaned every day. दररोज आपण अंगणवाडी स्वच्छ करतो का? होय. किचन स्वच्छ आहे का? होय. अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं होय नाही या स्वरूपात द्यावे. त्यानंतर फूड सेफ्टीचे आपण अन्नपदार्थ कसे शिजवतो, भांडी व्यवस्थित धुतो का, आपले हात व्यवस्थित धुतो का, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानंतर food safety and handling THR, म्हणजे THR वाटप करताना दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे आपण काम करतो की नाही याबद्दल पण काही प्रश्न दिलेले आहेत हो नाही स्वरूपात. त्यानंतर रेकॉर्ड्स अँड रजिस्टर्स, आपण आपले रजिस्टर सगळे व्यवस्थित मेंटेन करतो की नाही हे सगळे अपडेट करून इथे सबमिट करावे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे आपल्याला अपडेट AWC location करून घ्यायचे आहे, म्हणजे अंगणवाडीचं लोकेशन जे आहे ते आपल्याला सेटअप करून घ्यायचे आहे. त्यासाठी मोरवर जाऊन खालून 3 नंबर अपडेट AWC लोकेशनवर क्लिक करावे. इथे आपल्याला आपण शेवटचं कधी अपडेट केलं होतं हे डिटेल दिसेल. त्यानंतर अपडेट या बटनावर क्लिक करावे आणि ते विचारतं are you at Anganwadi centre now. जर तुम्ही अंगणवाडीमध्ये असाल तर येस करा आणि जर नसाल तर नो करा. पण आपल्याला अंगणवाडीचं लोकेशन सेट करण्यासाठी जेव्हा तुम्ही सकाळी अंगणवाडीमध्ये जाल तेव्हा सकाळी हे ओपन करून इथे येस करून आपल्याला हे लोकेशन सेट करायचे आहे. होम पेजवर येऊन आपल्याला डॅशबोर्ड ओपन करायचे आहे. याच्यामध्ये आपण या महिन्यामध्ये केलेले सर्व काम दिसते. आपण किती होम व्हिजिट्स दिले आहेत, किती दिवस अंगणवाडी ओपन होत्या, हजेरी, वजनं किती घेतली, त्यामध्ये सॅम SCW किती आहेत, लो बर्थ वेटचे बाळं जन्माला किती आली आहेत, हे सगळे आपल्याला दिसतील. जर या सॅममध्ये किंवा अंडरवेटमध्ये जर बालक असेल तर ते ओपन करून बघावे, ते बालक खरंच सॅम किंवा SCWमध्ये आहे का चेक करावे. LBWचं बालक भरताना आपण काही वेळेला चुका करतो, जर चूक झाली असेल तर त्यामध्ये दुरुस्त करून घ्यावे. त्यानंतर होम व्हिजिट्स आपण सगळे कंप्लीट केलेत का हे चेक करावे.